वेदस आपल्याशी काहीतरी बोलणार आहे आणि त्यानंतर काही पुरस्कारार्थींना आपण इथे निमंत्रित करणार आहोत. ये बेटा.
सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या वडीलधाऱ्या देशाच्या पोशिंद्यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शेतामध्ये माझी कोप, तिला बोराट्याची झाप. शेतामध्ये माझी कोप, तिला बोराट्याची झाप. तिथे राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा चाकर, उभ्या जगाचा चाकर. या ओळीचा विचार करताना मला जगद्गुरु तुकोबाराय आठवतात, ज्यांनी आपल्याकडे गहाण असलेले सातबारे इंद्रायणीमध्ये बुडवून शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्त केले. मला ते स्वराज्य निर्माते, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आठवतात, ज्यांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी राज्य निर्माण केले. मला ते महात्मा ज्योतिराव फुले आठवतात, ज्यांनी शेतकऱ्यांचा सूर हा ग्रंथ लिहिला. मला ते कृषीशील कृषी मंत्री डॉक्टर उपाख्य भाऊसाहेब देशमुख आठवतात. आता उठव सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठव सारे रान, आता पेटवू सारे रान. शेतकऱ्याच्या स्वार्थासाठी लावू पणाला प्राण, लावू पणाला प्राण. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाची स्थापना 28 एप्रिल 1976 रोजी अकोला येथे झाली. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ म्हणजे महाबीज. हा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम असून या महामंडळाद्वारे शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचे बियाणे उपलब्ध करून दिले जाते. या ओळीचा विचार करताना मला ते जगद्गुरु तुकोबाराय आठवतात. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. मला शेवटी जाता जाता फक्त एवढेच म्हणायचे वाटते, सूर्य म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वात दे, सूर्य म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वात दे. अंधाराच्या दारिद्र्याच्या आणि अंधाराच्या दारिद्र्याच्या आणि दुष्काळाच्या खाईत अडकलेल्या बापा, फक्त तुझ्या मदतीला हात दे, बाबा, फक्त तुझ्या मदतीला हात दे. इळा पिळा टळून जाईल आणि बळीराजाचे राज्य येईल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
वा वा. या अतिशय खणखणीत भाषणाबद्दल मी सन्माननीय कुंभेजकर साहेबांना निवेदन करतो की ह्या चिमुकल्याचं त्यांनी कौतुक करावं, त्याचा सन्मान करावा.
लढा रे तू, लढा रे तू,
आणि होठों पे मोहब्बत के फसाने नहीं आते, साहिल पे समंदर के खजाने नहीं आते.
तुझीच तू.
झोकून दे
उड़ने दो परिंदों को इन शौक हवा में, फिर लौट कर बचपन के जमाने नहीं आएंगे. आणि ह्या बशीर बदर साहेबांच्या वतीनं त्याचं महाबीजच्या वतीनं मी मनपूर्वक कौतुक करतो. सर्व मान्यवरांच्या हस्ते त्याचा सन्मान झालेला आहे आणि ज्या खणखणीत वाणीमध्ये तो बोलतो, निश्चितपणे अतिशय चांगला वक्ता म्हणून भविष्यात तो उदयाला येईल याबद्दल शंका वाटत नाही. तर वेदसचं मनपूर्वक अभिनंदन. आणि यानंतर इथे श्री संजयजी रमेश.
धन्यवाद. आणि शेवटी एक सुरुवातीला एक लहान मुलाने एक स्पीच दिली होती आणि खूप छान स्पीच दिली होती. तर त्यांनी एक संत तुकाराम महाराजांची एक ओळी बोलले होते, "जेथे शेतकरी तेथे वैभवाचे द्वारे, जेथे शेतकरी तेथे वैभवाचे द्वारे." इंग्रजीमध्ये जर ट्रान्सलेशन केला, "Where there is a farmer, there lies the doorway to prosperity." तो मेरी तरफ से यही शुभेच्छा है. आप सब लोगों को बहुत बहुत धन्यवाद.